सर्व संपूर्ण कर्मचारीगण, पोलीस मित्र, पोलीस दल या सर्वांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत. प्रतिवर्षी आपण त्या गुणवत्तेला सलाम करत असतो, त्या गुणवत्तेचा गौरव करत असतो. आज माननीय नामदार श्रीमती मेघना दीपक साकोरे बोर्डीकर, पालकमंत्री परभणी यांच्या शुभहस्ते ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय सोहळा संपन्न होत आहे. स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. पालकमंत्री महोदय यांनी त्यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण समारंभ इथे सुरू होत आहे. भारताचा सत्तरवा प्रजासत्ताक दिन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं ध्वजारोहण माननीय पालकमंत्री यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे.
हो परेडचा व्हिडिओ घ्या सगळा माझ्या. हो हो हो.
परेड कमांडरला यायला जागा ठेवा.
यानंतर परेड कमांडर माननीय पालकमंत्री यांना रिपोर्ट करतील. राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीत झाल्यानंतर परेड कमांडर माननीय पालकमंत्री यांना रिपोर्ट करत आहे.
जय हिंद महोदया. परेड पर एक परेड कमांडर, एक सेकंड इन परेड कमांडर, बारह प्लाटून कमांडर और तीन सौ साठ जवान हाजिर है. परेड निरीक्षण के लिए तैयार है.
परेड कमांडर यांनी आपला रिपोर्ट दिलेला आहे आणि ही परेड निरीक्षणासाठी तयार आहे असा रिपोर्ट त्यांनी आपल्याला दिलेला आहे. आता माननीय पालकमंत्री या परेडचं निरीक्षण करण्यासाठी जात आहे. या परेडमधील प्लाटून कमांडर, विविध तुकड्या आणि जवान या सर्वांचं निरीक्षण करण्यासाठी माननीय पालकमंत्री जात आहेत. परभणीकरांची सुरक्षा त्यांच्या हाती असतं असं हे पोलीस दल आणि या पोलीस दलाची.
ए राजा पाठीमागे ये.
अ, हे जाळे इथे ना, लॉंग शॉट येते छान.
तालबद्ध, लयबद्ध, सूत्रबद्ध अशी ही परेड.
बंद कर इथे.
या परेडचं निरीक्षण माननीय पालकमंत्री करत आहेत.
अग्रवाल पाठीमागे.
समोर येऊ नका रे. माग मागे या, माग मागे या, माग मागे या.
पोलीस दल शांततेचं प्रतीक, कायदा आणि सुव्यवस्था. कायदा आणि सुव्यवस्था म्हटलं की पोलीस दलाचं नाव प्रथम येतं आणि या पोलीस परेडचं तुकड्या, विविध शाळांचे विद्यार्थी, स्काउट गाईड, सैनिकी शाळेचे विद्यार्थी याचं निरीक्षण पालकमंत्री यांनी केलेलं आहे. परेडचं निरीक्षण केल्यानंतर
जय हिंद महोदया, निरीक्षण समाप्त हुआ. परेड को मंच से गुजरने की अनुमति प्रदान करें. जय हिंद महोदया.
परेडचे निरीक्षण येथे संपन्न झालेलं आहे. यानंतर माननीय पालकमंत्री यांचा प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छापर संदेश.
मागे मागे
विशाल विशाल घेऊ लागला.
थोडं थोडं
डाळे थोडं जागा थोडं जागा घनसावंत.
योगेशराव तुम्हाला तिथं म्हणलं शंकरराव पुढे जा.
सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पत्रकार बंधू भगिनींनो, आज आपण भारताच्या शहात्तरव्या प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने ज्यांनी देशासाठी बलिदान दिले, त्याग केला, त्यांना विनम्र अभिवादन करते व आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला. या स्वतंत्र देशाची राज्यघटना तयार करण्याचे महान कार्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. एकोणीसशे पन्नास रोजी भारत देश प्रजासत्ताक झाला आणि अंतिम सत्ता प्रजेच्या हाती सोपविण्यात आली. आपला भारत हा एक मोठा लोकशाही देश आहे. ज्या देशाची सर्व प्रजा सत्ता प्रजेच्या हाती असते तो देश म्हणजे प्रजासत्ताक होय. भारतीय राज्यघटनेमुळे लोकांना आपले हक्क आणि कर्तव्य याची जाणीव झाली. भारताचे स्वातंत्र्य अबाधित ठेवणे, भारतीय संविधानाचे पालन करणे ही आपली सर्वांची सामुदायिक जबाबदारी आहे. त्यांचे मूलभूत हक्क व अधिकार बहाल करून व्यक्तिगत सन्मानाचे व जीविताचे रक्षण करण्याचे अभिवाचन संविधानाने भारतीय जनतेस दिले आहे. भारतात जनहितकारी, कल्याणकारी व धर्मनिरपेक्ष राज्यव्यवस्था राबवली जाईल असे अभिवाचन संविधानात देण्यात आले आहे. जगातील सर्वात मोठा सार्वभौम लोकशाही देश म्हणून भारताकडे पाहिले जाते. ही आपल्या सर्वांसाठी आपला परभणी जिल्हा विकासाभिमुख जिल्हा म्हणून ओळखला जातो. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी, प्रगतीसाठी मी कटिबद्ध आहे. मला सांगण्यास आनंद वाटतो की परभणीच्या पालकमंत्रीपदी माझी नियुक्ती करण्यात आली आहे. या जबाबदारीसह परभणीच्या विकासासाठी काम करण्याची मला संधी मिळाली आहे. परभणी जिल्ह्याचे जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडवणे, त्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवणे, शेतकरी, महिला, तरुण आणि विद्यार्थ्यांसाठी नवनवीन योजना राबविणे हे उद्दिष्ट ठेवून आपल्या सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी सदैव तत्पर राहीन. जीवन सुखकर व्हावे यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी प्रशासनाला सात कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिला आहे. त्या अनुषंगाने शंभर दिवसांमध्ये नागरिकांच्या तक्रारी, प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यात येणार आहे. शासकीय कार्यालय स्वच्छ व सुंदर केली जाणार आहे. या ठिकाणी नागरिकांसाठी पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह आदी सुविधा प्राधान्याने उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. कार्यालयाची यंत्रणा.
नागरिकांना कुठल्याही प्रकारे समस्या भेडसावणार नाही याची पूर्ण दक्षता घेतली जाणार आहे. मला खात्री आहे की आपल्या जिल्ह्यात हा कृती कार्यक्रम यशस्वीपणे राबविला जाईल. आपला परभणी जिल्हा हा प्रामुख्याने कृषी प्रधान जिल्हा आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी शासन सदैव कटिबद्ध आहे. शेतकऱ्यांसाठी शासनाने अनेक योजना आणल्या आहेत, त्यात त्याचा शेतकऱ्यांनी अवश्य लाभ घ्यावा. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर तसेच यांत्रिकीकरण, विविध यांत्रिकी कृषी अवजारांसाठी केंद्र व राज्य शासन पुरस्कृत योजनेअंतर्गत अनुदान दिले जाते. या योजनेद्वारे मागील तीन वर्षात सात हजार पेक्षा जास्त लाभार्थ्यांना रुपये पंचेचाळीस कोटी इतके अनुदान महाडीबीटी प्रणालीद्वारे अदा करण्यात आले आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत मागील दोन वर्षात नऊ हजार पेक्षा जास्त शेतकऱ्यांना शेतावर बसविलेले ठिबक व तुषार संचासाठी अठरा कोटी रुपये अदा करण्यात आले आहेत. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात दोनशे ब्याऐंशी हेक्टर क्षेत्रावर फळबाग लागवड रुपयाचे अनुदान अदा करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालासह चांगल्या बाजारभाव मिळण्यासाठी राज्य कृषी पणन मंडळातर्फे मार्फत शेतमाल तारण कर्ज योजना बाजार समित्यांमार्फत राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत परभणी जिल्ह्यातील परभणी, मानवत, सेलू व पाथरी या चार बाजार समित्यांनी सहभाग नोंदवून सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर एकशे सहा शेतकऱ्यांना एक कोटी शेहेचाळीस लक्ष एवढी रक्कम वाटप करण्यात आली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात जिल्ह्यातील सव्वीस हजार एकशे चौवेचाळीस कर्जदार सभासदांना एकूण एक कोटी नव्याण्णव लक्ष अनुदान वाटप करण्यात आले आहे. मनरेगा अंतर्गत शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ देण्यात परभणी जिल्हा अग्रेसर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत चालू वर्षात नवीन विहिरीसाठी दोनशे एकतीस लाभार्थी व इतर बाबींकरिता पाचशे शेहेचाळीस लाभार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. तर बिरसा मुंडा कृषी क्रांती विहिरींसाठी अठरा आणि इतर बाबींकरिता सदुसष्ट लाभार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. ऊर्जेची गरज भागविण्यासाठी सध्या पर्यावरण पूरक ऊर्जेला, सौर ऊर्जेला महत्त्व देण्यात येत आहे. जिल्ह्यात प्रामुख्याने प्रधानमंत्री सौर कृषी पंप योजना, प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजना आणि प्रधानमंत्री सूर्यघर योजना राबविण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेली प्रधानमंत्री सौर कृषी पंप व कुसुम घटक योजनेअंतर्गत परभणी जिल्ह्यातील नऊ हजार आठशे ब्याऐंशी लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेतला आहे. अन्य शेतकऱ्यांनीही या योजनेचा लाभ घ्यावा.
परभणी जिल्ह्यात रुग्णांना चांगल्या अत्याधुनिक आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी मी निश्चित प्रयत्न करेन. राज्याच्या आरोग्य विभागामार्फत दरमहा सर्व आरोग्य संस्थांची आरोग्य सेवा देण्याची रँकिंग प्रसिद्ध करण्यात येते. या रँकिंगमध्ये मागे नोव्हेंबर दोन हजार चोवीस अखेर जिल्हा रुग्णालय अव्वल ठरले आहे, तर स्त्री रुग्णालय परभणीला दुसरा क्रमांक मिळाला आहे. महत्वाचे म्हणजे जिल्हा रुग्णालयाच्या रक्तपेढीने रक्त संकलनात राज्यात प्रथम. जिल्हा रुग्णालयात नवीन कॅथलॅबचे कार्य काम प्रगतीपथावर असून भविष्यात रुग्णांना अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी इत्यादी सुविधा मोफत पुरवल्या जाणार आहे. याच रुग्णालयाच्या परिसरात स्वतंत्र एम आर I unit स्थापन करण्यात येणार आहे. त्याचे सत्तर टक्के काम पूर्ण झाले आहे. सेलू येथे पन्नास बेडचे नवीन स्त्री रुग्णालयाच्या इमारतीचे बांधकाम सध्या सुरू आहे. लवकरच हे रुग्णालय कार्यान्वित होणार आहे. जिल्ह्यात सुमारे पाच लाख सत्तेचाळीस हजार लाभार्थी वाटप करण्यात आले आहे. महसूल विभाग हा प्रशासनाचा कणा मानला जातो. मागील वर्षात या विभागाने वसुलीचे शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण केले आहे. शेतकऱ्यांसाठी महत्वाची असणारी ॲग्रीस्टॅक योजनेची सध्या अंमलबजावणी सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर I D मिळणार आहे. यासाठी तीनशे सहाशे पस्तीस पथकांची गावनिहाय नियुक्ती करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी अवश्य घ्यावा. मागील वर्षात अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी पाचशे साठ कोटी अनुदान मंजूर झाले असून तीन लाख बारा हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर तीनशे सत्तर औद्योगिक विकास साधण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जात आहेत. शासनाच्या औद्योगिक समूह विकास योजनेअंतर्गत सेलू येथे केशवराज कॉटन क्लस्टर सुरू झाले आहे. या माध्यमातून उद्योजकांना सुमारे पस्तीस उद्योजकांना क्लस्टरचा लाभ घेतला आहे. तर एकशे पंच्याऐंशी लघु उद्योजकांनी शासनाच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा लाभ घेऊन उद्योग सुरू केले आहेत. महिला व बालकांच्या कल्याणासाठी विविध योजना शासनामार्फत राबविल्या जातात. मुख्यमंत्री दिलासा मिळाला आहे. लेक लाडकी योजनेअंतर्गत आतापर्यंत दोन हजार पेक्षा जास्त लाभार्थ्यांना पाच हजार रुपये प्रमाणे प्रथम लाभ देण्यात आला. समाजातील मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी सामाजिक न्याय विभागामार्फत विविध योजना राबविल्या जातात. भारत सरकार शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत चालू आर्थिक वर्षात अनुसूचित जाती जमातीच्या एकूण तीन हजार शंभर विद्यार्थ्यांना लाभ दिला गेला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेअंतर्गत वसतिगृहात प्रवेश न मिळाले लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळांतर्गत ऊसतोड कामगारांच्या मुला मुलींसाठी गंगाखेड, पालम, सोनपेठ येथे सहा वसतिगृह सुरू करण्यात आले आहेत. रमाई आवास योजनेअंतर्गत चोवीस हजार नऊशे एकोणऐंशी लाभार्थ्यांना हक्काचा निवारा उपलब्ध करून देण्यात आला आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत चौदा हजार एकशे ब्याण्णव लाभार्थ्यांना तीन हजार रुपये अर्थसहाय्य करण्यात आलं आहे. कामगारांच्या कल्याणासाठी शासन अनेक योजना राबवित आहे. जिल्ह्यातील सुमारे तेवीस हजार एकशे एकवीस कामगारांना विविध योजनेअंतर्गत चाळीस कोटी रुपयांचा लाभ देण्यात.
गृह उपयोगी साहित्य वस्तूंचा संच वाटप करण्यात आला आहे. तर सदोतीस हजार दोनशे एकोणसाठ कामगारांना सुरक्षा संच देण्यात आले आहे. क्रीडा विभागाच्या वतीने जिल्हा क्रीडा संकुल परभणी येथे क्रीडा सुविधा निर्मितीसाठी नव्याने एकशे तेवीस कोटी रुपयांची प्रशासकीय मान्यता शासनाकडून मिळालेली आहे. लवकरच सुविधा निर्मितीचे काम पूर्ण करण्यात येईल. पूर्णा, जिंतूर, सेलू व गंगाखेड येथे तालुका क्रीडा संकुल उभारण्याचे कामही प्रगतीपथावर आहे. वंचित व दुर्बल घटकातील वसतिगृह सुरू आहेत. स्थलांतरित ऊसतोड कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी छत्तीस अनिवासी हंगामी वसतिगृहांना मान्यता देण्यात आली आहे. प्रधानमंत्री जनविकास कार्यक्रम अंतर्गत जिल्ह्यातील बासष्ट शाळांमधील एकशे चोवीस वर्ग डिजिटल करण्यात शाळांना साहित्य पुरवठा करण्यात आला आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शासकीय व खासगी आस्थापनावर सुमारे एक हजार सातशे तरुणांना रोजगार दिला जात आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास योजनेअंतर्गत परभणी जिल्ह्यात आतापर्यंत एकूण एक हजार पाचशे चौऱ्याण्णव लाभार्थ्यांच्या बँकेत खात्यावर बारा कोटी रुपये इतका व्याज परतावा जमा करण्यात आला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत भटक्या जमाती प्रवर्गातील चार हजार चारशे तीन लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी शासनाकडून मान्यता देण्यात आली आहे. तर मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत इतर व विशेष मागास प्रवर्गातील तेरा हजार पाचशे एकोणसत्तर लाभार्थ्यांना सर्व घरांना नळ जोडणीद्वारे पाणी देण्यात येणार आहे. आपल्या जिल्ह्यातील सुमारे दोन लाख चाळीस हजार आठशे एक घरांना आतापर्यंत नळ जोडणी देण्यात आली आहे. उर्वरित नळ जोडणीचे उद्दिष्ट मार्च महिन्याअखेर पूर्ण करण्यात येणार आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस यंत्रणा सदैव सक्रिय असते. आपल्या जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जनतेनेही पोलिसांना सहकार्य करावे. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने जात, धर्म, वंश, लिंग हे सर्व भेदभाव विसरून एक समानतेने सर्वांना समान संधी मिळवून देण्यासाठी सदैव अग्रेसर राहावे. तुम्ही आम्ही आपण सर्वजण मिळून प्रयत्न केल्यास सामाजिक जीवनमान उंचावण्याबरोबरच आपल्या देशाला सामर्थ्यशाली महासत्ता बनवू शकतो याची मला खात्री आहे. आपले महाराष्ट्र राज्य व परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वजण मिळून एकजुटीने प्रयत्न करूया. पुन्हा एकदा आपणा सर्वांना धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छापर संदेशानंतर पोलीस परेड.